एका साध्या सुध्या धनगर कुटुंबामध्ये माझ्या जगाच्या मालकानं, ब्रह्मांड नायकानं, माझ्या बाळूमामांना जन्म घेतला. ज्यावेळी मामा आईच्या उदरामध्ये होते, अगदी महिन्यामागे महिने चालले होते, तांत्रिक मांत्रिक सांगू लागले, मायप्पा अरे तुझ्या पत्नीच्या गर्भामध्ये असणारं लेकरू चांगलं नाही, जर ती लेकरू जन्माला आलं तर तुझ्या कुळाचा नाश केल्याशिवाय राहणार नाही. ती लेकरू जन्माला यायच्या आत त्याला संपून टाक, त्याला जन्माला येऊ देऊ नको. बघा अनेक उपाय केले, पण जगाचा मालक आहे महाराज, तो जन्माला येणारच. बघा बघता बघता सातवा महिना माझ्या सुंदरा माईला लागला. सातव्या महिन्यामध्ये इतकं सुंदर तेज माझ्या माईच्या चेहऱ्यावरती आलं, गोड अशी सुंदरा माता दिसू लागली. पण बघा सातव्या महिन्यामध्ये माझ्या सुंदरा माईला डोहाळं लागलंय. त्या सुंदरामाईचं डोहाळं तुमच्या आणि माझ्यासारखं नव्हतं, सर्वसामान्य स्त्रियांसारखं नव्हतं. आज जर आमच्या बायकांना डोहाळे लागले तर त्यांना माती खाऊ वाटते, त्यांना राख खाऊ वाटते, त्यांना लोणचं खाऊ वाटतंय. सुंदरामाईचं डोहाळं असलं नव्हतं महाराज. सुंदरामाईला डोहाळं लागलं, आपल्या मालकाला सांगतात, मालक मला नंदीवर बसायचंय, मला नंदीवर बसून देवदर्शनाला जायचंय, मालक मला नंदीवर बसायचंय, मालक तुम्ही नंदी घेऊन या. बघा असलं साधं सुधं डोहाळं नाही, मला बैलावर बसून देवाला जायचंय, कारण गर्भामध्ये माझ्या जगाचा मालक आहे. साधं सुधं डोहाळं नव्हतं महाराज. अहो ते डोहाळं ज्यावेळी सुंदरामाईला लागलं, मायप्पाला भीती वाटू लागली. माझी सुंदरा अशी नव्हती, कदाचित जे तांत्रिक मांत्रिक सांगतायत हे खरं असावं, आणि खरोखर जर हिच्या गर्भामध्ये असणारं लेकरू जन्माला आलं आणि त्यांनी जर आमच्या कुळाचा नाश केला तर फार अवघड होईल. बघता बघता 9 महिने 9 दिवस सरले आणि बरोबर एकादशी दिवशी सुंदरामाईनं मालकाजवळ हट्ट केला, मालक म्हणले आज आपल्या घरी संध्याकाळी भजन ठेवायचं. सुंदरामाईचा कडकडीत एकादशीचं व्रत होतं महाराज. वार रविवार होता. रविवारच्या दिवशी सुंदरामाईनं सुंदर असं स्वतःच्या घरामध्ये भजनी मंडळ बोलवलं, भजन चालू केलं. बघता बघता भजन चालू झालं आणि सुंदरामाई भजनामध्ये तल्लीन झाली. सुंदरामाई भजनामध्ये तल्लीन झाली, फक्त तल्लीन होऊन राहिली नाही, सुंदरामाईनं तांडव नृत्य करायला चालू केलं. तांडव नृत्य करते माझी सुंदरामाई. बघा आता दुसरा दिवस उजाडलाय, द्वादशीचा दिवस आहे, दुपार झाली आणि बरोबर दुपारी 4:23 वार सोमवार होता, सन 1892 साल. आणि या सालामध्ये आज या दिवशी या तिथीला जगाच्या मालकाचा, ब्रह्मांड नायकाचा, आदमापूरच्या राजाचा, माझ्या बाळूमामाचा जन्म झाला. आणि म्हणून आज हा दिवस आम्ही सगळेजण मिळून उत्साहात साजरा करतोय.
आज अशी अनेक गावं आहेत, छोट्या छोट्या गावांमध्ये सुद्धा माझ्या मामांची खूप मोठी मोठी मंदिरं झालीत आणि त्या मोठ्या मोठ्या मंदिरांमध्ये प्रत्येक गावामध्ये सुंदर असा माझ्या मामांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. जसे माझे मामा जन्माला आले, अनेक वेगवेगळे चमत्कार माझे मामा करू लागले.